विरार पश्चिमेच्या गोपानी नगरमधील अथर्व फिजिओथेरपी सेंटरला भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. आज सकाळी 10 वाजून 45 मिनिटांनी एसीमध्ये शॉर्ट सर्किट होऊन ही आग लागली होती. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नसून फिजिओथेरपी सेंटरमधील बेड, एसी, रुग्णाला लागणाऱ्या मशीनचे मोठे नुकसान झाले आहे. त्वरित सावधगिरी बाळगून सेंटरचे डॉक्टर अमेय सामंत यांनी आग विझवत vasai virar महापालिकेच्या अग्निशामक दलाच्या जवानांना पाचारण केले. घटनास्थळी अग्निशामक दलाच्या 2 गाड्या दाखल झाल्या आणि आग विझवण्यात यश मिळाले आहे. मात्र बाजूलाच खर्डे फ्रॅक्चर मॅटर्निटी हॉस्पिटल, आस्था बाल रुग्णालय, निर्मल पॅथॉलॉजी लॅबोरेटरी सेंटर आणि रहिवासी राहतात. जर आगीचा भडका वाढला असता तर मोठी जीवितहानी होण्याची शक्यता निर्माण होती. महापालिका प्रशासनाने अशा फिजिओथेरपी सेंटरचे आणि रुग्णालयाचे fire ऑडिट झाले आहे का नाही याची चौकशी करून कारवाई करण्याची मागणी सर्वसामान्य नागरिकांमधून जोर धरत आहे. कोरोना काळात एसीमध्ये शॉर्ट सर्किट होऊन विरार पश्चिमेच्या विजय वल्लभ रुग्णालयात 13 रुग्णांचा मृत्यू झाला होता. आजही एसीमध्ये शॉर्ट सर्किट होऊन ही आग लागली होती. त्यामुळे संबंधित डॉक्टरने एसीची सर्व्हिसिंग केली होती का याची चौकशी करून संबंधितांवर कारवाई करावी अशी मागणी आता होत आहे.